हे गुड मॉर्निंग आहे, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन मिनी ब्लॉग, मिनी ब्लॉग नाही, ब्लॉगमध्ये. आणि आज कॉलेज वगैरे करून आपण आलेलो आहे कालिका मातेचं दर्शन घ्यायला. नवरात्र चालू आहे, मग कालिकेचं दर्शन घ्यायला आलो. खूप सकाळी सकाळी पण बऱ्यापैकी गर्दी आहे या ठिकाणी. आणि आपल्यासोबत आहे प्रभू. अय प्रभू, आदित्य आहे, प्रभू आहे. कुठे गेले हे? ते तो एक आदित्य आहे, चेतन आहे आणि दृष्टी ते कुठे गेले? हां, ते बघ, कल्याण आणि दृष्टी पण काय घेत आहे काय माहिती. काय का टॅटू काढते?
विचार करत होती रे.
विचार नको करू. आता ब्लॉग चालूच आहे ना. चला, हे टॅटू काढताय. अरे बाप, आपलं आता इथं ठेवलेलं आहे, आता एंट्री करू. आणि महिला आणि पुरुषांचं वेगवेगळं आहे. तर आधी आणि ते
त्यांना सांग ना, येड्या वाईट वेगळं वेगळं.
ते फोटो काढायला गेले परत. मग आता जाऊ दर्शन वगैरे करू. गर्दी तर नाही, सकाळी सकाळी गर्दी नाही. आणि काय चाललं, नीट चाललं जरा, काही ना काही उद्योग आहेच याला. आणि ते दोघं भाऊ पुढं चालले. आता सकाळी सकाळी काहीच गर्दी नाही इतकी, संध्याकाळी म्हणजे काहीच नाही, तरी बऱ्यापैकी गर्दी नाही. बघू, चला, दर्शन वगैरे घेऊ. खूप मोकळं आहे. VIP रांगेत आलं असं वाटतं काय रे? VIP ना आपण VIP रांगेत आलं असं वाटतंय. आणि VIP रांगेत आलं असं वाटतंय.
VIPचं ना आपण.
VIP. तर मग चला, आलोय. हा, VIP आलोय. तर हे पहा किती मोकळं आहे पहा. बस फक्त गाभाऱ्यात गर्दी आहे, गाभाऱ्यात आहे गर्दी, तेवढंच, बाकी नाही काही. प्रसन्न वातावरण. मग आता दर्शन वगैरे झाले, बाहेर मंदिर परिसरात बसलो, खूप शांतता आहे, प्रसन्न असं वातावरण आहे आणि गर्दी वगैरे काहीच नाही. आणि इथं सगळे पेढेवाले वगैरे आहेत. आणि थोडा वेळ बसू, मग जाऊ बाहेर. बाहेर मग जत्रेत वगैरे फिरू थोडं. सकाळी सकाळी तर सगळं बंद राहील, मग थोडं बघू नाही का काय काय भेटतं का काही, फिरून येऊ. संध्याकाळी येऊ वाटलं तर परत संध्याकाळी किंवा उद्या परत. उद्या बघू. दृष्टी आणि चेतना, दृष्टी आणि चेतना एकच झालं नाही. चेतना आणि कल्याणी नाही आलेले अजून, त्यांची वाट पाहतो, ते आले की मग निघू. ये बा, अय अरे नीट तर बस. अय प्रभू, प्रभू नीट तर बस. काय काही नाही ना सोड. चला आपण बाहेर जाऊ, बाहेरचं दाखवतो. चैतन्य आदित्य गेलेले आहे. एक आले इथं बस.
काय भारी वाटतं, उगाच टाकते जळवायला.
किती छान वाटतं ना जळवायला.
काय बोलत होता? धर कॅमेरा. काय बोलत होता?
कोण मी?
काय बोलणार बुवा? याला बोलायलाच नाही. बोला ना, पण काहीतरी बोला ना, टाइमपास करायचा.
हा, काय झालं?
पाहिलं तुझ्या मलाच प्रश्न.
हा मॅगी आहे, हा आधी आहे आणि हा सिल्की आधी.
हा काय? आधी.
Silky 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 Siri Siri lover.
सिरी नाही बघ ना आता अँड्रॉइड.
Android आहे आता, Android.
सिरी मला माहिती, तू सिरीला विसरू नाही शकत, पण तुला
आज दांड्या खेळावं लागणार आहे काय?
हा.
हाय हाय करा, हाय हाय.
Hello guys.
Hello.
अरे उलटा असं जरा.
दिसते का?
मंदिरातून बाहेर निघालोय आणि आमचा प्लॅन चालू आहे की हा मॉल एक्सप्लोअर करायचा. हा मॉल बंद पडून 2-3 वर्ष झालेले आणि माझं असं खूप एक्साइटमेंट होती नाही का तो मॉल एक्सप्लोअर करायचा. तर आता घरी जात होतो आम्ही आणि आम्हाला एक ब्लॉगर भेटलेला आहे, बघायचं की तुम्हाला? थांबा, कुठे गेला? हा आहे बा. आणि कालिका मंदिर वगैरे झाले आपलं आता फिरून फिरून. आता आपण चाललोय घरी. ब्लॉगर भेटला भाई, ब्लॉगर, डायरेक्ट ब्लॉगर. थोडं
तू पण आमच्या त्यांना काय माहिती, आमचा सौरव हिंदी ब्लॉगर
युट्यूबर पेज आहे आपलं. युट्यूबर किती किती बोलू, 1K ना वाटतं युट्यूबला.
कोणाचे? 1 million आहे ना.
वन, हा, 1 मिलियन.
आणि 9 लाईक आहे फक्त तुझे.
9 लाईक नाही.
9 मिलियन लाईक आहे.
1 million.
9 million like.
9 million likes.
मग आणि ती एवढी व्हायरल गेली तिला बिलियन लाईक.
हा मग भाई, बिलियनला गेले डायरेक्ट. काय मिस्टर बीस्टला बीट केलंय बेटा, तुम्हाला काय माहिती?
ना आपण 20
हा, अरे हा, कालच वडापाव खाल्ला नाही का आपण? तू पण होता ना रे?
त्याला मी काल 20ची नोट दिली.
हा, अरे हा.
अबे साले.
बघा, गर्दी बिर्दी बघा.
बिर्याणी.
अरे खाऊ घाल ना कधी तुझ्या आजचं, खाऊ घाल ना कधीतरी काहीतरी.
अरे मॅगी.
हा, नाही, दुसरं काहीतरी, मॅगी सोडून अजून काहीतरी.
दुसरं दुसरं.
चीज मॅगी बोला.
नाही रे, बटर मॅगी.
बट काय म्हणतात, अजून वेगळं काहीतरी, अजून काहीतरी.
मी ऑनलाईन रेसिपी पाहिली नाही का?
अजून काहीतरी स्पेशल डिश आहे का तुझ्याकडे? थांब रे 2 मिनिटं. स्पेशल डिश आहे का अजून काहीतरी तुझ्याकडे?
अजून आहे ना, चिकन शोरमा.
हा, येतो ना.
पनीर शोरमा.
येतो ना बनवता?
मग
आणून खाऊ घाल आम्हाला, घालशील ना?
नक्की. मिस्टर बीस्ट माहिती का? त्यांनी एक हॉटेल उघडच होतं, माझं नाव उघडं होतं.
हा का?
साले तू.
प्रभू, हा घेतोय ना तू? हा फोन घेतोय ना?
पैसा है तो.
तर फायनली सप्तशृंगी हॉस्पिटलला उतरलो आणि आता चाललोय घरी. घरी चाललो आता. पाहू, घरी कोणीच नाही आहे. आजी बाबां ते कुठं सोसायटीत गेलेले पोस्टात आणि मम्मी बॅचला आहे, पप्पा दुकानावर आहे आणि मामा मामी तर लोणीला आहे. आता घरी जातो, चावी ठेवलेली असेल तर बघतो. हाय, ठेवलेली आहे बहुतेक घरी. चावी ठेवलेली आहे. उघडतो, नाश्ता बिष्टा करतो, आवरतो आणि जातो दुकानावर. चला, भेटूया आता. चला. खाली कार्पेट टाकले, हे डमी त्याच्या साईडला ठेवले आणि डॉन झोपले ना, डॉन बे डॉन करते काही.
आता चपला चपला काढायला फिरून जावं लागेल. कार्पेट वगैरे टाकलंय. दादा कुठे गेला? दादा नाही तिकडे का? नाही, तिकडे पण नाही. बघू दादा, कार्पेट वगैरे चांगलं दिसतंय आणि बघूया आता काही अजून काही त्याच्यात चेंजेस करायचे काही नाही, दाखवतो तुम्हाला. हे कसं वाटतंय पण सांगा नाही का. हे बघा, हे दांडिया बघायला गेले तर चौघाचे चौघ आले दांडिया बघून. तर काय काय होतं दांडियामध्ये, काय बघितलं?
फुल दांडिया म्हणजे दांडिया होतो फुल.
हिरवळ होती, नुसती हिरवळ, नुसती हिरवळ.
हिरवळ.